नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आपण माहिती बघणार आहोत झाडूबद्दलची. प्रत्येकाच्या घरामध्ये झाडू असतो, पण तो झाडू वापरताना काही आपण चुका करतो, तर त्याच कोणत्या चुका ज्या आपण टाळाव्या आणि कुठल्या नियमांचं पालन करावं याबद्दलची आपण आज माहिती बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. बघा, आपण झाडू घरामध्ये वापरतो. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण तो कुठेही घरामध्ये ठेवतो, म्हणजे कोणी किचनमध्ये ठेवतं, कोणी हॉलमध्ये, कोणी बेडमध्ये. तर आपल्याला झाडू किचनमध्ये ठेवायचा नाही आहे, तो हॉलमध्ये पण ठेवायचा नाही आहे आणि तो बेडमध्ये पण ठेवायचा नाही आहे. तर बघा, झाडू अशा ठिकाणी ठेवायचा आहे की बाहेरून येणाऱ्या व्यक्तींना तो लगेच दिसला नाही पाहिजे. म्हणजे बाहेरून कोणी आलं तर त्यांना तो पटकन दिसू नये अशा ठिकाणी आपल्याला झाडू ठेवायचा आहे. पण झाडू आपण किचनमध्ये ठेवायचा नाही आहे आणि बेडमध्ये आपण झोपतो तर त्या ठिकाणी पण आपण झाडू ठेवायचा नाही. म्हणजे बेडच्या खाली पण नाही ठेवायचा आणि बेडमध्ये इतरत्र कुठे जागा असेल तर तिथे पण आपल्याला झाडू ठेवायचा नाही. आपण हॉलमध्ये झाडू दरवाजा मागे ठेवू शकतो, पण बघा आपण आता फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो तर फ्लॅटमध्ये अशी जागा एवढी नसते की आपण दरवाजा मागे झाडू ठेवू शकू. तर त्यामुळे आपण झाडू हॉलमध्ये पण नाही ठेवायचा. झाडू हा आपण लपवून ठेवायचा आहे अशा ठिकाणी की जो लगेच कोणाला बाहेरून येणाऱ्या व्यक्तींना दिसणार नाही. तर झाडू हा ठेवताना तो पूर्वे दिशेला पण नाही ठेवायचा, तर झाडू हा दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. पण काय करायचं आहे, दक्षिण दिशेला पण ठेवताना तो एखादं कापड टाकून किंवा द दक्षिण दिशेला आपली बाल्कनी असेल किंवा काय असेल तर अशा ठिकाणी आपण दरवाजा मागे असा झाडू लपवून ठेवायचा आहे. थोडक्यात तो प्र पटकन कोणाला दिसेल अशा पद्धतीने नाही ठेवायचा.
बघा, आपल्या घराची ड्राय बाल्कनी किंवा टेरेस साफ करण्यासाठी आपण एक प्लास्टिकचा छोटा झाडू वापरत असतो. तर असा झाडू काय होतं की स्वच्छ करून झाल्यावर त्याला छोटीशी मागे दोरी असते आणि तो आपण असा खिळ्याला वगैरे अडकवून ठेवतो. तर कोणत्याही प्रकारचा झाडू असे ना, पण तो आपल्याला जमिनी जमिनीलगत सपाट ठेवायचा आहे, तो अडकवून ठेवायचा नाहीये. झाडू कधी उभा करून ठेवू नये. तर ही एक आपल्याला काळजी घ्यायची.
दुसरं म्हणजे आपण झाडू गुरुवारी चुकूनही खरेदी करायचा नाही आहे. नवीन झाडू आपल्या घरात आणताना आपण तो शनिवारीच खरेदी करावा किंवा मग अमावस्येला आपण नवीन झाडू घरामध्ये आणू शकतो किंवा अक्षय तृतीया अशा विशिष्ट दिवशीच आपण नवीन झाडूची खरेदी करायची. आपल्याला नवीन झाडू हा गुरुवारी खरेदी करायचा नाही आहे. आणि घरात आपल्या जर तुटलेला झाडू असेल, जुना असेल तर तो आपण गुरुवार, मंगळवार, शुक्रवार या दिवशी आपण घरातला झाडू चुकूनही बाहेर काढायचा नाही आहे. म्हणजे तुटलेला झाडू या दिवशी आपण टाकून द्यायचा नाही आहे. कारण बघा, हे दिवस सगळे देवीला समर्पित आहेत आणि झाडूची आपण देवी समान पूजा करत असतो. झाडू ही लक्ष्मी स्वरूप आपण मानतो, कारण झाडूचा वापर आपण आपल्या घरातली अलक्ष्मी कचरा बाहेर काढण्यासाठी करत असतो. दुसरं म्हणजे आपल्याला तुटलेला झाडू किंवा त्याचे पुढचे थोडे थोडे तुकडे पडतायत झाडू घेताना, अशा पद्धतीचा खूप जुना झालेला झाडू पण वापरायचा नाही आहे, तर तो लवकरात लवकर आपल्याला बदलायचा आहे. फार जुना झालेला झाडू पण वापरायचा नाही. आणि बघा, बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात आणि आपण झाडू काढताना किंवा झाडू आपण असाच घरामध्ये कुठेतरी ठेवला असेल तर तो लहान मुलांकडून ओलांडला जातो. म्हणजे मुलं खेळता खेळता तो झाडू ओलांडतात किंवा मग चुकून मुलांचा पाय लागतो. तर ही चूक पण आपल्याला होऊ द्यायची नाही आहे. झाडूला कधीही ओलांडायचं नाही, कारण असं केल्याने त्या घरामध्ये आजारपण येण्याची शक्यता असते. तर झाडू ओलांडायचा नाही आणि जर चुकून पाय लागला लहान मुलांचा किंवा आपला तर त्याला नमस्कार करायचा आहे. मुलांचाही पाय लागल्यावर आपण आवर्जून त्यांना झाडूला नमस्कार करायला सांगायचं आहे. दुसरी एक गोष्ट म्हणजे आपण जेव्हा नवीन झाडू आणतो तर त्या झाडूला आपण हळदी, कुंकू, अक्षदा, धूपदीप दाखवून थोडासा छोटासा एक कलावा बांधून मग आपण झाडू वापरायला घ्यायचा आहे. आणि झाडू वापरायला घेण्याआधी आपल्याला तो शनिवारच्या दिवशीच वापरायला काढायचा आहे नवीन झाडू. बघा, नवीन झाडू वापरायला काढताना आपल्याला त्याला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातली आजारपण, दुःख, दरिद्रता सगळी नष्ट होऊ देत आणि माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि लक्ष्मीची सदैव कृपा राहू दे, अशी प्रार्थना करून मग नमस्कार करायचा आणि मग झाडू आपण वापरायला घ्यायचा आहे. झाडू, नवीन झाडू हा शनिवारच्या दिवशीच आपल्याला वापरायला काढायचा आहे आणि जुना झालेला झाडू हा पण आपल्याला शनिवारच्या दिवशीच घराबाहेर काढायचा आहे. आणि बघा, बऱ्याचशा महिला झाडूचा वापर करतात, ते आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील, ते त्रास देत असतील तर वापर हा आपल्याला लहान मुलांना मारण्यासाठी चुकूनही करायचा नाहीये. खूप आदरपूर्वक आपण झाडूला घरामध्ये ठेवायचे. आणि दुसरं म्हणजे आपण झाडू कुणालाही आपला वापरलेला झाडू वापरायला द्यायचा नाहीये. म्हणजे शेजारच्यांना कोणा कुणी मागितला तर आपण झाडू वापरायला द्यायचा नाहीये आणि आपणही कोणाचाही झाडू वापरायला घ्यायचा नाहीये. म्हणजे एकमेकांचा झाडू आपणही आपला झाडू कोणाला द्यायचा नाही आणि कोणाचा आपण झाडू घ्यायचाही नाही. शिरई किंवा केरसुनी लक्ष्मीपूजनसाठी आणतो तर ती केरसुनी किंवा शिरई आपण वापरत नाही. आपण मोठे झाडू आजकाल वापरले जातात, तर ती लक्ष्मीपूजनमध्ये आपण घेऊन येतो आणि मग ती तशीच पडून राहते, मग आपण ती कोणाला तरी देऊन टाकतो. तर ही चूक आपल्याला करायची नाही आहे. ती थोडा दिवस आपणच वापरायची आणि मग एखाद्या झाडाखाली वगैरे तुम्ही पेपरमध्ये गुंडाळून झाडाखाली वगैरे असं ठेवू शकता किंवा जमिनीमध्ये थोडासा खड्डा करून त्याच्यामध्ये ते पुरू शकता. पण आपण लक्ष्मीपूजनला किंवा कुठलाही झाडू आपण वापरलेला किंवा लक्ष्मीपूजनमध्ये पूजलेला कोणत्याही प्रकारचा झाडू आपल्याला कधीही कुणाला द्यायचा नाहीये. आपण बघा, घरामध्ये झाडू काढतो आणि मग तो कचरा एका जागी जमा करून त्याच्यावर आपण झाडू ठेवतो, तर अशी चूक पण आपल्याला करायची नाहीये. तो काढलेला कचरा आपण लगेच भरून टाकायचा आहे आणि झाडू त्याच्या जागी ठेवायचा आहे. असा चुकूनही आपण त्या कचऱ्यावर झाडू ठेवू द्यायचा नाहीये. तसंच झाडू संदर्भातली छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.